थांबा हा संदेश मनापासून ऐका फक्त तीन दिवस अशी सेवा केली तर मनातील अस्थिरता भीती आणि चिंता हळूहळू शांत व्हायला लागतात गुरुवारपासून सुरुवात करा देवघरात दिवा धूप लावा आणि आजच्या दिवशी स्वामी चरित्र सारामृताचं पठण करा प्रत्येक वेळी वाचताना मन हलकं होतं जणू आतल्या काळ्या विचारांवर प्रकाश पडल्यासारखं वाटतं शुक्रवारी सकाळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा जप करताना एकच भावना ठेवा मी दैवी इच्छेला शरण जातो मला योग्य मार्ग दाखवत रहा शनिवारी देवघरासमोर शांतपणे बसा आणि पिवळी फुलं आणि सुगंधी चाफ्यासह साधी मनापासून केलेली अर्पण करा पिवळ्या फुलातून सकारात्मकता आणि चाफ्याच्या सुगंधातून सात्विक शांतता घरभर पसरताना जाणवेल फुलं ठेवून झाल्यावर